नमस्कार, मी रचना विचारे. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण वास्तू कुंडली या विषयावर आज चर्चा करणार आहोत पंडित शिवकुमारश्री यांच्याबरोबर. सर, तुमचं या कार्यक्रमात स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
आणि त्यासाठी आज आपल्यावर अर्थातच पंडित शिवकुमारश्री आहेतच. पंडितजींनी गेल्या वीस वर्षांपासून वास्तूशास्त्र आणि कुंडली या विषयाचा अनुभव आहे. तसंच त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारही मिळालेत. मंत्र म्हणजे काय, मंत्राचा परिणाम कसा होतो, या आणि अशा अनेक प्रश्नांवर आज आपण चर्चा करणार आहोत. तुमच्याही मनात या संदर्भात जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर अर्थात आम्हाला जरूर फोन करा. त्यासाठी आमचा नंबर नोट डाऊन करा, शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 तीन. सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत कार्यक्रमात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला हे जाणून घ्यायचं आहे की कुंडली, वास्तूशास्त्र आणि मंत्रशास्त्र या सगळ्याचा नेमका कसा संबंध असतो?
एक्झॅक्टली. कुंडलीशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वास्तूशास्त्र आणि मंत्रशास्त्र हे तिन्ही लोकांना सर्वसामान्यपणे माहिती असतं की ही तिन्ही तिन्ही शास्त्र आहेत आणि ज्याचा वापर केल्यामुळं लाईफमध्ये प्रोग्रेस येतो, अनेक प्रॉब्लेमॅटिक कंडिशनला बाहेर पडू शकतो या शास्त्राचा वापर करून.
हम्म.
पण हे लोकांना माहीत नाही आहे की कुंडलीशास्त्र, वास्तूशास्त्र आणि मंत्रशास्त्र यात काय डिफरन्स आहे.
बरोबर.
लोकांना ठराविक मंत्र माहिती आहेत की हनुमान चालीसा म्हणायला पाहिजे किंवा कुठल्या एक देवाचा जप करायला पाहिजे, देवीचा जप करायला पाहिजे. पण ह्या तिघामध्ये किती ग्रॅव्हिटी आहे आणि प्रत्येकाची पोझिशन कुठे आहे. तर मंत्रशास्त्र हा विषय एवढ्यासाठी मी घेतला. या मंत्रशास्त्र या विषयावर आज आपण चालू केलं तर मला कमीत कमी चाळीस ते पन्नास एपिसोड लागतील हे मंत्रशास्त्रावर बोलायला.
इतका व्यापक पसारा आहे त्याचा.
प्रचंड व्यापक काय आहे, लोकांच्या मनातला गैरसमज दूर व्हावा म्हणून हा मी सब्जेक्ट घेतला.
बरोबर.
वास्तूशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र हे जे आहे आणि मंत्रशास्त्र, मंत्रशास्त्र या सगळ्यांची जननी आहे.
हम्म.
मंत्रांनीच या सर्व गोष्टींना जन्म दिलेला आहे. ह्या लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नाही.
बरोबर.
म्हणजे मंत्राचं मेन मूळ स्थान कुठलं, मंत्र आले कुठून?
हम्म.
मंत्र आले वेदामधून. की जे वेद, चार वेद आहेत, यजुर्वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्व अथर्ववेद, हे चार वेद जे आहेत ते चार वेद कुठून आले आणि ते जननी आहे हे सगळ्या मंत्रांचा.
अथर्ववेद.
हे आले ब्रह्माच्या मुखातून, ब्रह्माच्या चार मुखातून चार वेद आले आणि ऊर्ध्व मुखातून आगम आला.
हम्म.
आणि हे जे चार वेद आहेत ते अपौरुषी आहेत, म्हणजे कुठल्याही पुरुषाने किंवा कुठल्याही स्थूल शरीराने हे तयार केलेले नाही. That is divine power.
अच्छा.
आणि त्या म्हणजे हे that is स्वयंभू, म्हणजे स्वयंभू त्याला कोणी तयार केलेलं नाही.
नाही.
म्हणजे प्रॅक्टिकल जीवनातलं मला उदाहरण द्यायचं झालं तर साखर, आपण आता शिरा करतो, चहा करतो किंवा पोळी करतो, जिलेबी करतो, हे सगळ्या वस्तू आपण तयार करतो.
हम्म. अगदी.
बेसिक काय त्यामध्ये साखर आहे. या सगळ्या साखरच नसेल तर काहीच लागणार नाही.
बेचव.
म्हणजे साखर कसं मूलतत्व आहे, साखर कोणी तयार करू शकत नाही. साखरेतला गोडवा हा तयार करण्याची गोष्ट नाही, that is स्वयंभू.
तसं सगळ्या वेदा वेद जे आहेत ते सगळ्या मंत्रांची मूळ आहेत आणि त्या वेदांचे उपवेद झाले, त्या उपवेदांचे उपनिषद झाली, त्या उपनिषदामध्ये अजून ऋचा पडल्या आणि या ऋषीमुनांनी मुनींनी याचा अभ्यास करून अभ्यास करून अभ्यास करून वेगवेगळी शास्त्रांची निर्मिती केली.
हम्म.
म्हणण्यापेक्षा अभ्यास केल्यावरती त्या शास्त्र आहेत हे त्यांना कळालं आणि ती शास्त्र तयार झाली.
बरोबर. हम्म.
त्यामध्ये जी शास्त्र आहेत हे ज्योतिषशास्त्र आहे, वास्तूशास्त्र आहे, परकाया प्रवेशशास्त्र आहे, चितशक्तीशास्त्र आहे, संमोहनशास्त्र आहे, वनस्पतीशास्त्र आहे, आयुर्वेदशास्त्र आहे.
अच्छा.
असे कमीत कमी चौसष्ट वेगवेगळे शास्त्र आहेत की यांचा यामधून उगम झाला. म्हणजे आपण डिफरन्स सांगायचा एवढाच आहे की मंत्रशास्त्र हा खूप पॉवरफुल प्रकार आहे आणि वास्तूशास्त्र हे पंचमहाभूतावर अवलंबून आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे कुठलीही वास्तूमध्ये पंचमहाभूताचं प्रॉपर बॅलन्सिंग केलं की तुमचा वास्तुशास्त्राचा प्रश्न संपून जातो. ओके, कुंडली काय आहे? नवग्रह आहेत. नवग्रहांचा आपल्या जीवनावर होणारा परिणाम आणि त्या निराकरण करण्यासाठी मंत्राचा उपयोग. मंत्रशास्त्र काय आहे? पंचमहाभूतांना कंट्रोल करण्याची ताकद.
वा.
ही कंट्रोल करण्याची ताकद जी आहे ती मंत्रशास्त्रामध्ये आहे. म्हणून मंत्र ज्यावेळा आपण म्हणतो त्या मंत्राचा इफेक्ट आपल्या अंतर्मनावर होतो आणि आपल्या अंतर्मनात देवानं ब्रह्म आहे आपल्या अंगामध्ये, आपल्या जी जाणीव नाही आहे त्याची ताकद एवढी महाभयानक आहे, आपण जगात काहीही करू शकतो.
हम्म. अगदी अगदी. म्हणजे मला असं वाटतं की कुठेतरी वास्तूत राहणारे आपण ती आपली कुंडली किंवा कुंडलिनी आणि मग त्याच्यावर कुठेतरी एक वचक असावं म्हणून कुठेतरी हे व मंत्रशास्त्र असं सगळं खरं तर तो पसार आहे किंवा व्यापक आहे खरं तर ही सगळी गोष्ट.
म्हणून बरोबर मंत्रशास्त्र आहेच आहे. व्यापक, खूप व्यापक आहे.
आणि सर म्हणूनच मला असं विचारायचं की तुम्ही मंत्रशास्त्राबद्दल एवढी छान माहिती आम्हाला देताय, गोडवा त्यातला आणखीन वाढवत आहात, तर या मंत्रशास्त्राचा तुम्ही नेमकी नेमका कधी अभ्यास केला?
आमचं जे घराणं जे आहे ते जंगम घराणं असल्यामुळे आमच्या घराण्यात राईट फ्रॉम सोळा म्हणजे माझ्या पूर्वीच्या आठ पिढ्या ह्या पूर्णपणे अध्यात्मामध्येच आहेत.
हो हो.
आमच्या घरामधले सगळे पूर्वीच्या राजे महाराजांना वास्तू कन्सल्टंट किंवा ज्योतिष कन्सल्टंट म्हणून त्यांनी मोठमोठ्या पदावर त्यांनी काम केलेलं आहे. आणि आमचं काम हेच आहे की लोकांना आशीर्वाद देणं, त्याबरोबर त्यांची त्यामध्ये प्रगती साध्य करणं, अध्यात्माचं मार्गदर्शन करणं.
हम्म.
तर माझ्या आईवडील दोघं पण टीचर प्रोफेसर होते. आईला संस्कृत चांगल्या पद्धतीने यायचं. बऱ्याच गोष्टी आईनं मला शिकवल्या संस्कृतमधल्या ज्या गोष्टी होत्या त्या. वडील माझे इंग्लिश प्रोफेसर होते. ते शिकताना मला आईमुळे ती गोडी लागली की आईच्या घरामध्ये आई लहान असल्यापासून म्हणजे देवाची पूजा एक एक तास पूजा करायची आणि पूजा करताना मंत्र म्हणायची. ते मंत्र ऐकून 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 ते मी पण म्हणायला लागलो. आईच्या अब्सेन्समध्ये मी पूजा करायचो, मग मी ते मंत्र म्हणायचो. ते मंत्र म्हटलं एक लगेच नाही, मंत्र म्हणणं तीन चार वर्षांना अनुभूती यायला चालू होते.
बरोबर.
आणि माझ्या पत्रिकेत जे पत्रिकेचा प्रकार आहे त्यामध्ये अनेक प्रकारचे योग असतात, अतिगंड योग, गंड योग, आता सिद्धी योग म्हणून मला माझ्या पत्रिकेत ते मला जाणीव नंतर झाली की ज्यामुळं कुठल्याही सिद्धी प्राप्त करताना जास्त वेळ लागत नाही.
हम्म.
You are if you if you are inbuilt सिद्धी योग जर असेल तर तो एक प्रकार असल्यामुळे ऑटोमॅटिकली देवाच्या कृपेनं त्यामध्ये मला गोडी वाढली आणि ते जे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट मला दिसायला लागले.
अच्छा. आजच्या भाषेत बोलायचं तर इनबिल्ट ॲप्स होता हा तुमच्यातला.
हां, त्यामध्ये सिद्धी हो त्यामुळं. आणि आईने ह्या गोष्टी शिकवल्या. मग संध्याकाळी शुभंकरोती म्हणायचं किंवा सकाळी देवाची पूजा करायची. या दृष्टी हे करता करताच ह्याचं मला अध्यात्माची आवड ऑटोमॅटिकली वाढायला लागली. तसं मी इंजिनिअरिंगला गेल्यानंतर पण या गोष्टीमधला अभ्यास वाढला. तर इंजिनिअरिंगचं नॉलेज वेगळं आणि ह्या गोष्टीचं नॉलेज वेगळं, हे दोघांचं मला हे झालं की नक्की काय.
अगदी अगदी
मग अभ्यास पूर्ण केल्यानंतर अशा गोष्टी लक्षात आल्या की जे काय अध्यात्म जे चाललेलं आहे ते पण ईश्वरापर्यंतच पोहोचतं आणि जे काय आता वैज्ञानिक दृष्टिकोन आपली प्रगती चाललेली आहे ते पण ईश्वर कुठं आहे किंवा ईश्वराचं मूळ स्थान कुठं आहे किंवा ब्रह्मांडाचं मूळ स्थान कुठं आहे इकडंच पोहोचतंय.
अगदी.
दोन्ही गोष्टी एकाच ठिकाणी आहेत. तर या दोन्ही गोष्टी जर आपल्याला अभ्यास जर टेक्निकल जर मी अभ्यास केला जर या अध्यात्माचा, तर मला बऱ्यापैकी काही गोष्टी अभ्यास करून मला टेक्निकलमध्ये आणता येतील. म्हणून मी आता अभ्यास करायला चालू केला. आणि अक्षरशः मी इंजिनिअरिंगच्या मध्ये जेव्हा अभ्यास वेळ असायचा रात्र रात्र बसायचो, म्हणजे सकाळी साडेसहा सातला बसलो की संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत मी उठायचो नाही, परत जेवायचो, परत सकाळी बसायचो.
हं, हं. बापरे!
असं कंटिन्युअस अभ्यास. म्हणजे म्हणजे मी जिथं राहत होतो कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा म्हणून तिथून राहत होतो, त्या ठिकाणी मोरोपंत वाचनालय म्हणून आहे की चारशे वर्षापूर्वीपासून आहे.
हां, हां.
हे सगळ्या टाईपचे वेद ग्रंथ म्हणजे यजुर्वेद, म सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद हे मराठी भाषांतर, त्यानंतर महाभारताचं मराठी भाषांतर, आणि काही वेळा संस्कृत ऋचाची अडचण झाली की मी गुळवणी सर म्हणून तिथं प्रोफेसर होते इंग् संस्कृतचे, त्यांच्या ठिकाणी जाऊन मी काही ऋचा वगैरे सोडवायचो आणि नंतर मी परत अभ्यास करायचो.
अच्छा.
त्यामुळे ह्या गोडी लागून लागून मंत्राचा अभ्यास करत करत या प्राप्त करायला चालू केल्या. नंतर मी ठरवलं की हे जे काय नॉलेज आहे हे नॉलेज फक्त मंत्र आपल्यापुरतं मर्यादित न ठेवता सर्वसामान्य लोकांना याचा वापर कसा करता येईल, की कुठली शास्त्र अशी आहेत की सर्वसामान्य लोकांना हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आपण देऊ शकतो.
अगदी खरं आहे.
मग मंत्रातनं अभ्यास करता करता मला कळलं की वास्तूशास्त्र, ज्योतिषशास्त्र हे असे प्रकार आहेत की ज्यांना हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देऊ शकतो. मग याचा अभ्यास भरपूर केला आणि मग त्याचा वापर आता ऑलरेडी मी चालू आहे.
हं, हं.
म्हणजे पाया जो आहे तो स्ट्रॉंग असणं अतिशय गरजेचं आहे यामध्ये.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. ही खूप मला वाटतं चांगली गोष्ट आहे की तुमचा पाया भरभक्कम असला पाहिजे, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला यश तुमचंच असतं.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली ॲटोमॅटिकली मिळतं.
सर, नेहमी असं बघण्यात येतं की आता तुम्ही तुमच्या करिअरबद्दल आम्हाला सांगितलं की विविध क्षेत्रात तुम्ही तुमचा वावर असतो आणि आता तुम्ही कन्सल्ट पण करता. पण अनेकदा असं बघण्यात येतं की वास्तूशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र हे करिअर म्हणून लोक निवडतात, तर अशा लोकांबद्दल काय सांगाल किंवा अशा लोकांना काय सांगाल?
एक्झॅक्टली. आता कसं आहे, हल्ली वास्तूशास्त्र हा एक प्रकार करिअर, कुंडलीशास्त्र करिअर करायला हंड्रेड पर्सेंट हरकत नाही. जर तुम्हाला जगाचं कल्याण करायची इच्छा आहे, लोकांचं चांगलं करण्याची इच्छा, सगळ्यात महत्त्वाचं लाईफमध्ये कुठलीही गोष्ट करताना what is your intention. Intention चांगलं असेल तुम्हाला फळ चांगलंच मिळतं, इंटेन्शन वाईट असेल तर तुम्हाला फळ वाईट मिळतं.
अगदी खरं आहे.
हे माझं स्वतःचं ऑब्झर्वेशन आहे.
बरोबर.
इंटेन्शन तुमचं चांगलं आहे ना, लोकांचं चांगलं करायचं आहे, तुमच्याकडे आलेला प्रत्येक माणूस सुखी आनंदात राहायला पाहिजे, तेवढी तुमच्यात कपॅसिटी आहे का हे पहिलं जाणणं तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे जेव्हा तुम्हाला कळतं की येस आपण आता यामध्ये क करू शकतो, लोकांना मदत करू शकतो, म्हणून लोकांना सांगत असतो की या यायला करिअर हरकत नाही, करिअर करायला हरकत नाही, मात्र लोकांना करिअर तुम्ही ज्या इथं करिअर म्हणून येता हे तुमच्या करिअरसाठी येत नाही, लोकांचं करिअर करायला तुम्ही येता, हा डिफरन्स आहे.
एखादा इंजिनियर असेल, इंजिनियर स्वतःचं करिअर करतो, पण इंजिनिअरिंग पूर्ण करतो. इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर का सर्व्हिस सर्व्हिस लागतो, that is his career, बरोबर आहे.
हं, हं.
पण इथं जेव्हा आपण या पदावर बसतो, वास्तुशास्त्र तज्ज्ञ, कुंडली तज्ज्ञ आपण असं बसतो, तेव्हा तुमच्या करिअरचा इथं संबंध असत नाही.
बरोबर.
तेव्हा तुम्हाला दुसऱ्यांचं करिअर घडवायचं असतं. You should be powerful. तुम्ही पॉवरफुल असणं गरजेचं आहे. मग तुम्ही पिक्चर करा, तुम्ही काय म्हणाल ते लोक करतात आणि त्या रिझल्ट देणं तुमचं अतिशय महत्त्वाचं करत आहे.
बरोबर.
आता साधे उदाहरण घेतो, कारण ठाण्यामध्ये दर दर शनिवारीवर मी ठाण्याला असतो वेस्टमध्ये, तर मागच्या वेळी एक, एक लेडीज आल्या होत्या, त्यांनी मला त्या सौदी अरेबियातनं आल्या होत्या, म्हणजे इथं सुट्टी आहे ना आता, जू जून जुलै ऑगस्ट सुट्टी आहे, उन्हा उन्हामुळे सुट्टी असते नॉर्मली.
अच्छा, हां.
त्यांनी मला प्रश्न पत्रिका दाखवली, म्हटलं असं असं पत्रिकेमध्ये असं असं माझ्या मिस्टरांचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, आठ दहा ट्रक त्यांचे तिथं आहेत आणि आता दोनच ट्रक राहिलेत, पण व्यवसायात प्रचंड लॉस होतोय, आता मग काय करायचं? तर आम्ही आता लॉन्ड्रीसारखा व्यवसाय चालू करायचा आमचा विचार आहे, त्या ठिकाणी करू का?
हं, हं.
मी पत्रिका जेव्हा बघितली तेव्हा मला गडबड वाटली की हे जे काय सांगतात ती पत्रिका ही नाही आहे. म्हणलं तुम्ही जन्मतारीख बरोबर आहे का, जन्मवेळ बरोबर आहे का? नाही, जन्मवेळ एक तासाभर इकडे तिकडे होऊ शकते. पत्रिका ह्या दशमस्थान एवढं पॉवरफुल एवढं पॉवरफुल आहे या माणसाचं, इतकं इतकं पॉवरफुल आहे की यामध्ये दहा बिझनेस करायला पाहिजेत.
हं, हं.
हा माणूस इंटरनॅशनल खूप मोठा माणूस व्हायला पाहिजे, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग त्या मॅडम, मग मी सव्वा चारला टायमिंग तुम्ही टॅली करत का सव्वा तीनला आलो, हां म्हटलं आताच जुळायला लागले. मॅडम तुम्ही काय मला प्रश्न विचारू नका, मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
अच्छा.
हे आईवडिलापासून लांब राहिलेले आहेत का? हो म्हणजे आईवडिलापासून ते खरंच लांब राहिलेले आहेत. बरं, तुम्ही स्वतःचं घर घेतलं पण त्या घरात तुम्हाला राहायला योग झालेला नाही असं आहे का? हो म्हणलं, बॉम्बेला आम्ही थ्री बी एचचा फ्लॅट घेतलेला आहे, पण आम्ही तो घेतला आणि आता परत आम्ही दुबईला हे सौदी अरेबियाला आल्यामुळं आता मी भाड्याच्या घरात राहतो, पण त्याची इन्व्हेस्टमेंटची वाया गेली.
सौदीला.
अजून एक फ्लॅट घेतला बोरिवलीला, तो पण असाच पडून आहे. येस, तुमचं टायमिंग सव्वा तीनचं आहे आणि अशा पद्धतीने तुमच्या नवऱ्याच्या बिझनेस नावावर एक पण बिझनेस तुम्ही करू शकत नाही. तुमची पत्रिका बघू मग ठरवू. आता डायरेक्ट स्टॉप करायला सांगा, पुढचा बिझनेस करू नका, पुढची काय तर आपण अपॉइंटमेंट होईल, पुढं प्रॉपर बघू. हे एक्सपिरियन्सचा पार्ट आहे.
बरोबर.
हे तुम्हाला टाळता आलं पाहिजे की दिलेली पत्रिका बरोबर आहे का नाही बरोबर आहे, मग तुम्ही डायरेक्शन देऊ शकता.
खरी गोष्ट आहे.
अजून एक छोटं उदाहरण, आता नगरवरून एक लेडीज आल्या होत्या, त्यांनी नाही नगरवरून एक व्यक्ती आला होता, नऊ वर्षापूर्वी माझ्याकडे आला होता, त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या प्रॉपर झाल्या, खूप आनंद झाला, पाया पडला, शिक्षण झालं, हे झालं. म्हणजे की मी आता असं आता जागा घेतली चार गुंठे, त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन स्कीम उभा करतोय, पण मी करू का नको विचारलं मला.
हं.
विचारल्यानंतर पत्रिका बघितली, ह्या प्रॉपर्टी असताना गडबड होती, म्हणजे तुमच्या नावावर प्रॉपर्टी खरेदी करू नका, घेतली तर तुम्हाला प्रॉब्लेम गॅरंटीडली येईल.
अच्छा.
म्हटलं मग काय करू, मिसेसची पत्रिका, मग ठीक आहे म्हटलं, मला परत अहमदनगरला जाऊन यायचं, दोन मिनिटात विचारतो. मग त्यांना म्हटलं बाहेर थांबा, दुसरा क्लायंट मी आत घेतला. तोपर्यंत विचारलं त्यांनी, मी जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण मिसेसचं विचारलं. मिसेसच्या पत्रिकेत गुरु आणि चंद्र चतुर्थ स्थानात गजकेसरी योग होता. बेस्ट म्हणलं, ह्याच्यापुढे आयुष्यात कुठलाही बिझनेस करायचा असेल तर प्रोप्रायटरची तुमच्या मिसेसच्या नावावर काढा, आयुष्यात तुम्हाला कधी फेल्युअर येणार नाही. You will be only administrative person. तुम्ही फक्त बिझनेस बघायचा, सगळं ट्रान्झॅक्शन बाय साईन त्यांच्या हाताने होईल.
बरोबर,
ही लेवल तुमची आली तर तुम्ही जे करिअर कराल, तुमच्या करिअरपेक्षा समोरच्यांचं करिअर महत्त्वाचं आहे, कारण त्यांना तिथं यश मिळणं अतिशय गरजेचं आहे.
अगदी खरं आहे. आणि यासाठी मला वाटतं तज्ज्ञांचंच मार्गदर्शन घेणं सुद्धा तितकंच आपल्याला जास्त उपयुक्त पडतं.
ये अतिशय
आणि सर मला असं वाटतं की मंत्राच्या वापराने सुद्धा आपल्या आयुष्यात कुठेतरी खरंच खूप मोठे बदल घडत असतात.
बरोबर,
ते कसे घडतात तेही मला जाणून घ्यायचे.
शंभर टक्के.
पण तर आपल्यावर आहेत पंडित शिवकुमारश्री. सर, आपल्याला सगळ्यात आधी पहिला फोन आलाय, वसईहून विभाली बोलतात आपल्याशी. बोला, तुमचा प्रश्न विचारा. तुमच्या टीव्हीचा आवाज पूर्णपणे बंद करा आणि तुमचा प्रश्न सलग विचारा.
हॅलो.
हा बोला.
नमस्कार, मी विभाली महाजन बोलते. मला माझा प्रश्न माझ्या मिस्टरांसंदर्भात विचारायचा आहे की त्यांना कोणत्याही कामामध्ये नेहमी अडचणच येत असते, म्हणजे नोकरीमध्ये सुद्धा त्यांना एक स्थिरत्व नाही आहे, त्याच्याबद्दल विचारायचं होतं.
ओके, डिटेल्स सांगा ना, डिटेल्स त्यांचे.
काय डिटेल्स म्हणजे त्यांची बर्थ डेट आहे सात जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी, सोमवार आहे आणि सकाळी पाच वाजता त्यांचा जन्मवेळ आहे.
आणि जन्म ठिकाण?
धुळे.
सकाळी सात का पाच?
सकाळी पाच वाजता आणि जन्मतारीख सात जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी.
हां, सात जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी.
सात जानेवारी मंडे. ओके, मिथुन रास, पुनर्वसू नक्षत्र, मंगळ. एक्झॅक्टली मिथुन रास आहे यांची, मकर लग्न आहे, वृश्चिक लग्न आहे, शनी केतू युती आहे आणि सर्व्हिसचा कारक जो ग्रह मंगळ आहे तो राहूच्या युतीमध्ये आहे. त्यामुळे जिथे जिथे सर्व्हिस करतील त्या त्या ठिकाणी यांना अप्रिसिएशन मिळणार नाही, किंवा काम केलं तरी काम प्रामाणिकपणे जरी केलं तर त्यासंबंधी शाबासकी मिळायला पाहिजे, अप्रिसिएशन मिळायला पाहिजे, मिळणार नाही, किंवा पुढं इन्सेंटिव्ह किंवा या ज्या प्रक्रिया त्या प्रक्रियेमध्ये पण अडचणी तयार होतील. तर बेसिकली राहू आणि केतू या दोन ग्रहामुळे होतं. म्हणून यांनी अर्धकायम महावीर्यम चंद्रादित्य विमर्दनम सिंहिका गर्भ संभूतम तम राहुम प्रणमाम्यम हा दररोज जप एकवीस वेळेला संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर करावा. आणि गोमेद नावाचं रत्न, चॉकलेटी रंगाचं ब्राऊन कलरचं कापड, गहू, तांब्याची एखादी वस्तू, हे सगळं शनिवारी सात शनिवार त्यांनी शनी मंदिरात दान करावं, तर त्यांना शंभर टक्के रिझल्ट येईल. आणि गुरुची दृष्टी पाचवी त्यांच्या त्यांच्या सर्व्हिसच्या स्थानावर पडते, त्यामुळे तीन ते चार कॅरेटचा पुष्करा जर वापरला तर त्यांना गॅरंटीली फरक पडेल. आणि व्यवसायामध्ये यांना अजिबात यश नाही, त्यामुळे जे काय करतात त्यांना सर्व्हिसमध्येच पुढं करायचं आहे. कारण असं कसं होतं की आता नोकरीमध्ये आपल्याला खूप प्रॉब्लेम येतात, नोकरी सोडून टाकूया आणि आपण बिझनेसमध्ये एंट्री करू, असं पण काही लोकांचं प्रक्रिया होते.
हो
तर यांच्या पत्रिकेत शनीची दहावी दृष्टी दशम स्थानावर पडते, तर व्यवसायामध्ये अपयश आहे. त्यामुळे आहे ते सर्व्हिस कंटिन्यू करण्यासाठी जे उपाय करा, मग त्यांना शंभर टक्के रिझल्ट चांगले येतील.
बरोबर. सर, आपण खरं तर असे कॉलर्सचे जे प्रश्न येतील त्याला पुढे उत्तर देणार आहोत, पण मला एक मगापासून प्रश्न सतत पडतोय आपण की आपण मंत्रशास्त्राबद्दल जाणून घेतोय, पण नेमकं मंत्र म्हणजे काय?
हो हो. हम्म. हम्म.
नॉर्मल आपण जे बोलतो तो शब्दसमूह आहे.
हं, हं.
हा शब्दसमूह हा ताकद असत नाही, शक्ती असत नाही, ते विरून जातात.
बरोबर.
पण मंत्र जे तयार होतात तो मंत्राचा शब्दसमूह जो आहे तो अविनाशी आहे आणि त्याचा इफेक्ट चिरकाल आणि कायम राहतो आणि त्या गॅरंटीड इफेक्टिव्ह पण होतो.
वा.
म्हणजे मंत्र आणि शब्दसमूह आपण जे बोलतो आणि मंत्रात डिफरन्स काय आहे की जसं आपलं जड शरीर आणि आपलं चिन्मय, आपला आत्मा यात किती फरक आहे, तसंच पद्धतीनं हा ब्रह्म आणि जीव, ब्रह्म म्हणजे काय आणि जीव या दोघात किती फरक आहे, अशाच पद्धतीचा फरक या मंत्रामध्ये आहे.
हं.
मंत्राची ताकद ही जास्त आहे आणि मंत्र म्हटल्यानंतर जो इफेक्ट होतो आणि मंत्र कशाला म्हणायला पाहिजे हा पण एक महत्त्वाचा प्रश्न त्यामध्ये येतो.
अगदी अगदी.
तर मंत्र म्हणजे काय की मंत्र म्हणजे संस्कार. आता मंत्र म्हणजे संस्कार कसं आहे हे पण मी तुम्हाला सांगतो. समजा आता लहान मूल जन्माला आल्यानंतर आपण त्याला पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, नववा, नववी, दहावी, अकरावी, बारावी, मग पुढे त्याला इंजिनिअरिंग करतो. सगळं केल्यानंतर तो इंजिनियर तयार होतो आणि तो सर्व्हिस लागतो की बिझनेस करतो.
हं.
इंटेन्शन काय असतं की हा मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, त्यासाठी त्याला दिलेलं शिक्षण म्हणजे त्या व्यक्तीला दिलेले तुम्ही संस्कार आहेत, बरोबर.
बरोबर.
डॉक्टर केला, डॉक्टर काय जन्मल्यानंतर दहा वर्षात लगेच डॉक्टर होत नाही.
नाही.
डॉक्टर ही पदवी मिळण्यासाठी त्याला आयुष्य झिजायला लागतं, मग तो डॉक्टर होतो, ती पदवी त्याला मिळते. त्याच्या व्यतिरिक्त एखादा रस्त्यावर पडलेला दगड असेल, दगडाला काय व्हॅल्यू आहे का?
हं.
काही नाही. पण जेव्हा तो दगड एखादा मूर्तिकार आणतो, ते मूर्तीचं कटिंग करतो, सुंदर शिल्प तयार करतो आणि ते एखाद्या मंदिरात देव म्हणून ठेवतो, त्यानंतर त्याला देवत्व प्राप्त होतं. म्हणजे त्या दगडावर झालेल्या छिन्नी आणि हातोड्याने झालेले संस्कार, त्या संस्कारामुळे त्या दगडाला हे प्राप्त झालेलं आहे.
संस्कार. बरोबर.
त्या त्यात नॉर्मल तुमच्या लेडीजचं उदाहरण घेतो. जेवायला बसल्यानंतर आपण स्वयंपाक करतो, आपण एकदा समजा आज वांग्याची भाजी का बटाट्याची भाजी करायची आहे, तर बटाटे उकडून आपण ताटात ठेवतो का?
नाही.
नाही, जेव्हा आज काय नाही बटाटेच फक्त का असं म्हणतो का? नाही म्हणत. तर काय बटाटे काय तो उकडतो बिकडतो, जे काय आहे तुमची स्वयंपाक करण्याची प्रक्रिया, फोडणी घालतो, त्यामध्ये हिरवी मिरची आणि हे ते, मग टेस्ट बघतो, हां ओके ना, आता द्यायला हरकत नाही नवऱ्याला आपल्या.
ती पूर्ण प्रक्रिया केली जाते आणि भाजी केली जाते. हं.
तर नंतर मग ते तुम्ही पुढं आणून ते डायनिंग टेबलवर ठेवून किंवा जेवायला घेता. म्हणजे अन्न खाताना पण आणि अन्न घेताना पण अन्नावर संस्कार होतात आणि त्यानंतर तुम्ही अन्न प्राशन करता.
अगदी.
असंच तुम्हाला आयुष्यात जर पुढे यायचं असेल आणि त्यात काय जर पॉझिटिव्ह तुम्हाला गोष्टी पाहिजे असतील तर तुमच्या अंग तुमच्या मनावर संस्कार नको. मग हे मंत्रामुळे आपल्या मनात संस्कार होतात आणि ते संस्कार कंटिन्यू होत गेले की तुमची आतली चितशक्ती जी असते, की जी एनर्जी असते, जे सबकॉन्शियस माइंड आहे ते जागरूक होतात आणि नंतर ऑटोमॅटिकली चक्र सगळे जागृत होत तुम्ही ऑटोमॅटिकली तुम्हाला कुठल्या पाहिजे त्या गोष्टी तुम्ही वापर करू शकता.
अगदी खरं आहे. हं, हं.
लक्षात ठेवा. आता आपण समजा तुम्ही एकदा शांत गप्प बसलेला आहे, लोकांना कळतं की तुम्ही शांत बसलाय, पण तुम्ही तुम्ही शांत असत ना, आतल्या आत बोलत असता ना, तुम्ही आतमध्ये बोलता, कुठून बोलता?
हं.
बोलल्यावर तुम्हाला आवाज येतो, मी आपण काय बोलतो ऐकता कुठून तुम्ही? तुम्हाला तुम्हाला म्हटलं हां हा गुलाबाचा वास किती छान आहे असं म्हटलं, तुम्ही तुमच्यासमोर गुलाबाचं फुल आणलं की ॲटोमॅटिकली तुमच्या मनामध्ये त्या गुलाबाचा वास ॲटोमॅटिकली येतो. मग तो आत नाक कुठल्या कुठं आहे आतमध्ये, ऐकतो कुठून?
सगळं अदृश्य आहे हे. हं.
अदृश्य आहे, पण ते तुमच्यामध्ये अस्तित्वात आहे, म्हणजे तुम्हाला दिसत नाही पण ते आहे, म्हणजे आत तुमचं मन आहे.
आहे. आहे.
अशा प्रकारचे पाच टाईपचे आपण आतमध्ये असतो असं मी माझं पुस्तक लिहितोय, आपण लिहिलं लिहिलेलं आहे की आपण आता बोलणारे वेगळे.
हं, हं.
आता मी हात हलवतोय, हातावर माझा मला माहिती आहे का माझा हात कसा हलतोय ते नाही माहिती, पण ही प्रक्रिया करणारा माझ्यातला मी वेगळा आहे.
बरोबर.
परत ते मी बोलताना काय विचार करायला पाहिजे, बोलणारा मी वेगळा आहे आणि व्यक्त करणारा मी वेगळा आहे. अशा आत अजून दोन व्यक्ती आहेत. तर या व्यक्तीसंबंधी आपल्याला काहीच माहीत नाही. आपण जे काय जगतो ते फक्त आपण वर जेवढे तेवढेच जगतो, आतून कुठं जगतो? जेव्हा माणूस आतून आपलं ओळखायला शिकतो आणि जगायला शिकतो तेव्हा सक्सेसफुल व्हायला चालू होतो. आणि म्हणून मोठमोठी माणसं का सक्सेस होतात? स्वतःला आतून ओळखायला शिकतात आणि त्याच्यावर संस्कार करतात.
अगदी खरं आहे.
तर मंत्रांना संस्कार असे होतात. पुढे आपण बऱ्याच गोष्टी येणार आहे. मी तुमचा पहिला बेसिक क्लिअर करतो की आपण हे कशासाठी करतोय, नंतर काही आपण करू शकतो मंत्राने.
नक्कीच. हे बाहेरची बाजू अर्थातच आपण मंत्राने सक्षम करत असतो, पण अंतर्मन सुद्धा तेवढंच शुद्ध झालं पाहिजे तर आणि ते पवित्र झालं पाहिजे तर मला वाटतं त्या मंत्राचा खरंच अचूक परिणाम साधला असं म्हणता येईल.
बरोबर, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
सर, मला मंत्राचा महिमाही जाणून घ्यायचा आहे, पण त्याआधी इथे घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
हां.